नमस्कार, SBN मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. अर्थसंकल्पादरम्यान गोंधळ घालणाऱ्या 19 आमदारांचं 9 महिन्यांसाठी निलंबन. राष्ट्रवादीच्या 10 तर काँग्रेसच्या 9 आमदारांचा समावेश. ऐनवेळी नितेश राणे आणि वीरेंद्र जगतापांचं नाव वगळलं. कामावर रुजू व्हा, अन्यथा 6 महिन्यांचा पगार कापू, सरकारचा मार्डच्या संपकरी डॉक्टरांना निर्वाणीचा इशारा. तर रजेवर असणारे नागपूरचे 370, सोलापूरचे 114 डॉक्टर निलंबित. बेडग येथील बिरुदेवाच्या मंदिरात ढोल वाजवण्याच्या कारणावरून मासाळ कुटुंबाला केला 51,000चा दंड. दंड न भरल्यास वाळीत टाकण्याची जात पंचायतीने दिली धमकी. राज्यातील सर्व क्षेत्रातील सहकार संपवण्याचे कारस्थान सुरू असून सहकारी संस्था खाजगीकरण करण्याचा सरकारचा उद्योग सुरू असल्याचा मेधाताई पाटकर यांचा जाहीर सभेत आरोप. शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणाऱ्या आमदारांचं निलंबन म्हणजे लोकशाहीची हत्या, विखे पाटील आणि धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया. अर्थसंकल्प मंजुरीच्या मतदान हरण्याच्या भीतीनेच निलंबन, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांचा आरोप.